नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण सात टॉप मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. समोरची व्हिडिओमधली कालोड दुसऱ्यांदा, समोरची व्हिडिओमधली कालोड दुसऱ्यांदा, मागच्या झोपेला चोवीस पंचवीस लिटर पेली, मागच्या झोपेला चोवीस लि पंचवीस लिटर पेली, आज दुसऱ्यांदा सात कुण्या दोन्ही शिल्लक. एकदम टॉपची वस्तू, साडेपाच सहा फूट हाईट कालोडीची, एकदम टॉपची, एकदम बिग साईज, एकदम बिग साईज, फुल ताकद कालोड, एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची वस्तू, एकदम नादखुळा वस्तू. सडा पारुंबीत एक नंबर वस्तू, चार ठिकाण चार पारुंब्या, एकदम बोजावाली भक्कर, एकदम मोठी गाय, एकदम मोठी गाय, एकदम चड्ड्यावाली गाय, हे हे हे, एकदम मोठी कालोड, दाताला दोन्ही कुण्या शिल्लक, दाताला दोन्ही कुण्या शिल्लक, एकदम बोजावाली गाय, एकदम फुल साईज, एकदम फुल साईज, एकदम निर्मळ, एकदम निर्मळ, एकदम मोठी कालोड, थोडी एकदम टॉप क्वालिटी एबीएस. ही कालोड मागच्या झोपेला अठरा वीस लिटर पेली, ही कालोड मागच्या झोपेला अठरा वीस लिटर पेली, आज दुसऱ्यांदा साधात दहा बारा दिवसाची कच्ची कालोड, एकदम टॉपची पण. सड पारंबीत एक नंबर वस्तू, सडा पारंबीत एक नंबर वस्तू, सडा पारंबीत एक नंबर वस्तू, एकदम टॉपची कालोड, जाती गोतीला एक नंबर पिल्लू, एकदम मोठी कालोड.
कॅमेरा. नंतर
ही कालोड दुसऱ्यांदा साधात दोन्ही कुण्या शिल्लक, मागच्या झोपेला अठरा लिटर पेली, मागच्या झोपेला अठरा लिटर पेली, दुसऱ्यांदा साधात कालोड एकदम टॉपची पण, एकदम बिग साईज. मागच्या झोपेला अठरा लिटर पेली कालोड, आता दुस दुसऱ्यांदा साधात कुण्या शिल्लक, एकदम टॉपची. सडा पारंबीत एकदम निर्मळ, सडा पारंबीत एकदम निर्मळ, दहा दिवसाची कच्ची कालोड, आठ दहा दिवसाची, एकदम टॉपचा बच्चा, एकदम टॉपचा बच्चा, एकदम बिग साईज, एकदम जाडजूड वासरू, एकदम जाडजूड वासरू, टॉप क्वालिटीचं पॅटर्नचं पिल्लू, white beauty, top quality A B S. ही कालोड चार दात पहिलं रू, ही कालोड चार दात पहिलं रू, दहा बारा दिवसाची कच्ची कालोड, दहा बारा दिवसाची कच्ची कालोड, एकदम टॉप क्वालिटी एबीएस, एकदम नाच जोडा आहे. सात दात दुसऱ्यांदा सात दात चार दात पहिलं रू, एकदम निर्मळ सडा पारंब्यात, एकदम जाडजूड वासरू कोठेबाज, एकदम जाडजूड वासरू कोठेबाज, सडा पारंब्यात एकदम निर्मळ कालोड, सडा पारंब्यात एकदम निर्मळ कालोड, चार दात पहिलं रू बच्चा, चार दात सहा दात दोन्ही एकदम टॉप क्वालिटी एबीएस जातीच्या.
किती वेळ आहे?
राहू उभी राहू द्या ऐंशी. मागच्या आपल्याला वीस लिटर पेली, दुसऱ्यांदा साधत कुणी अर्धा आले. मागच्या आपल्याला वीस लिटर पेले, साधत कुणी कुणी अर्धा आले. एकदम टॉपची गाय पण, एकदम टॉपची गाय. सडा पारून एकदम निर्मळ. मागच्या झोपेला वीस लिटर पेली, आज दुसऱ्यांदा आहे, आज दुसऱ्यांदा आहे. एकदम टॉपची, एकदम टॉपची गाय. सडा पारून एक नंबर वस्तू, सडा पारून एक नंबर वस्तू. एकदम मोठी गाय, एकदम मोठी गाय, ताजी खाली झालेली. आज चौथा दिवस, चौदा पंधरा लिटर, चौदा लिटर, चौदा लिटर, चौदा लिटर दुधावर चौथा दिवस जणून जागेवर पिऊन देऊ. चौदा लिटर दुधावर चौथा दिवस, खाली गोरा आहे.
वीस लिटरचे वीस.
वीस लिटरची गाय, वीस लिटरची गाय सध्या चौदा लिटर दुधावर चौथा दिवस जणून. एकदम टॉपची, एकदम टॉप क्वालिटी जर्सी ब्रीडमध्ये, जर्सी ब्रीडमध्ये एकदम टॉपची गाय, एकदम टॉपची गाय. सडा पारून एक नंबर वस्तू. हिला पाचवा दिवस जणून, हिला पाचवा पाच दिवस जणून हिला बी चौदा लिटर दूध, चौदा पंधरा लिटर दूध, हिला बी चौदा पंधरा लिटर दूध जागेवर पिऊन देऊ, जागेवर पिऊन देऊ. चौदा पंधरा लिटर दूधवर गाय एकदम टॉपची. ही एकदम टॉपची. दोन्ही गाय चौदा चौदा पंधरा पंधरा लिटर दूधवर आहे. चार चार पाच पाच दिवस झालेली जणून एकदम टॉपच्या गाय. सडा पारून एक नंबर वस्तू आहे सर्व. जागेवर पिऊन देऊ गाय. एकदम मोठ्याल्या गाय, एकदम मोठ्याल्या गाय, एकदम मोठ्याल्या गाय, टॉप क्वालिटीच्या, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय सर्व. दोन्ही गाय चौदा चौदा लिटर दूध जागेवर पिऊन देऊ. दोन्ही ताज्या जाणलेल्या, चार चार पाच पाच दिवसाच्या एकदम मोठ्याल्या गाय टॉप क्वालिटीच्या. हे बा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप एकूण सात टॉप मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी असल्यास त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्मवरून खरेदी करा. एकदम नादखुळा वस्तू, पहिल्या दुसऱ्या वेताच्या, एकदम नादखुळा पिल्लं सर्व एकदम टॉप क्वालिटीचे. एकूण सात मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. धन्यवाद.